श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, मी माझ्या प्रत्येक भक्ताला एवढा ताकदवार बनवणार आहे की त्याला कोणाच्या पुढे हात पसरवायला गरज पडली नाही पाहिजे. मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीशी असतो. बाळा, पुढे चालत राहा, तुझ्या पाठीशी माझे आशीर्वाद नेहमी असतील. तुम्हाला मी दिसत नसलो तरी खात्री बाळगा, मी तुमच्या पाठीशी सदैव उभा आहे. देव म्हणतो, बाळा, तुझ्या मार्गात खूप अडथळे येतात, मला माहिती आहे, परंतु त्यामध्ये तू एकटं नाहीस. तुझ्या त्या अडचणींना बाजूला सारण्यासाठी मी तुझ्यासोबत आहे. तुमच्यासाठी मी माझे देह, प्रेम, आपुलकी, भक्तीची ओढ मला तुमच्याकडे ओढून आणत आहे. बाळा, मी तुमच्यावर खूप जीव लावतो आणि त्यामुळेच मी माझ्या भक्तांच्या कोणत्याही अडचणींवर मात करण्यासाठी धीर आणि धैर्य देतो. स्वामी म्हणतात, जोही माझे स्मरण करतो त्यांच्यापुढे उपस्थित राहून मी माझे कार्य करेन. मी माझे संपूर्ण मन माझ्या भक्तांमध्ये लावलं आहे. बाळा, मी तुला कधीही सोडणार नाही किंवा तुला हार मानून देणार नाही, कारण मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. बाळा, फक्त तू तुझे सर्वोत्तम प्रयत्न करत राहा, तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करत राहा आणि तुमचे ध्येय आणि प्रकल्पांच्या दिशेने प्रयत्न करत राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्र हो, तुम्हालाही या सर्व गोष्टींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये स्वामी माऊली टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. देव म्हणतो, संकटांना घाबरू नकोस, निंदकाच्या शब्दांकडे दुर्लक्ष करा आणि कोणतेही नकारात्मकतेला बळी पडू नका. माझ्या शब्दांवर कायम विश्वास ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
मी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.